सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली आणि त्या दिवसापासून मोठ्या उत्साहात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात महाराष्ट्र दिन साजरा होतो. महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमात महाराष्ट्राविषयीचं हे अप्रतिम भाषण तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त अप्रतिम भाषण. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा. राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज यांनी महाराष्ट्राचा गौरव करताना अशा बहारदार ओळी रचल्या. प्रत्येकालाच अभिमान वाटावा असे आपले महाराष्ट्र राज्य. दरवर्षी एक मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. एक मे महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन. या दिवशी एकोणीसशे साठमध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या हस्ते स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. पंडितजींनी यशवंतराव चव्हाण यांच्या हाती महाराष्ट्राचा मंगल कलश दिला आणि नव्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. महाराष्ट्र हे आपल्या भारतातील सर्वात प्रगत राष्ट्रांपैकी एक असून महाराष्ट्र हे आपल्या भारताच्या पश्चिमेला आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र भारतातील तिसरे व लोकसंख्येच्या बाबतीत भारतातील दुसरे मोठे राज्य आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. मराठी ही आपली मातृभाषा आहे. तर जय जय महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्राचे राज्यगीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाने महाराष्ट्र ओळखला जातो. महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अशा कितीतरी विभूतींनी महाराष्ट्राला सामाजिकदृष्ट्या समृद्ध केले आहे. महाराष्ट्र ही तीच भूमी आहे जिच्या कुशीत अनेक महान व्यक्तिमत्वे जन्माला आलेली आहेत आणि या महान विभूतींनी महाराष्ट्राचं नाव सर्वच क्षेत्रात अग्रेसर केलं आहे.
ज्ञानेश्वर महाराजांपासून तुकोबांपर्यंत, छत्रपती शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराजांपर्यंत सगळेच या महाराष्ट्राच्या कुशीत जन्माला आलेले आहेत. मराठी माणसासाठी हा दिवस म्हणजे मोठा उत्सवच असतो. महाराष्ट्राची भूमी ही कर्तृत्व व सर्व अर्थाने विकसित असलेली भूमी असल्यामुळे महाराष्ट्राला महान असे राष्ट्र म्हणून संबोधले जाते ते उगीचच नव्हे. आपल्या सभोवताली प्रेम, आनंद आणि सकारात्मकता पसरून महाराष्ट्र दिन साजरा करूया. पुढील वर्षामध्ये आपले राज्य भरभराट आणि समृद्ध होत राहो. महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना आनंद आणि सकारात्मकतेने भरलेल्या महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देताना, हार्दिक शुभेच्छा देताना मी इतकंच म्हणेन की चला, महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाचा आणि सांस्कृतिक वारशाचा अभिमान बाळगूया आणि भावी पिढ्यांसाठी त्याचे जतन आणि त्याचे संवर्धन करण्यासाठी आपण सारे कार्य करूया. एकतेची आठवण करून देईल आणि आपल्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यावर मात करण्यासाठी आपल्याला प्रेरणा देईल. महाराष्ट्र राज्य सदैव प्रगतीत अग्रेसर राहो आणि महाराष्ट्राच्या वाढीस व विकासाला हातभार लावो. जय महाराष्ट्र. मी शेवटी इतकंच म्हणेन की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जहालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.